नीरा बारामती रोडवर टू व्हीलर आणि एसटीचा जोरदार अपघात झाला असून टू व्हीलर चालक गंभीर जखमी झाला आहे त्याला तातडीने बारामती येथील रुग्णालयात हलवण्यात आले टू व्हीलर चालकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते गाड़ी पे बैठ ले एक कब खोलेगा जी अस्सलाम वालेकुम सर और इधर ना इनका मतलब बात कर दो पता नहीं क्या हो रहा है उनका सर इधर कौन है और बराबर चलो वहां का विकास स्टार महाराष्ट्र न्यूज़ पुणे